नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना, स्टिचिंग विथ अर्चना वायभट चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण या ब्लाऊजचं बोटनेक फ्रंट पार्टला कशा पद्धतीने कटिंग करायचं ते सविस्तर पाहिलेलं होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी फ्रंट पार्टचं स्टिचिंग पाहणार आहोत. बोटनेक ब्लाऊजचं स्टिचिंग बऱ्याच जणींना व्यवस्थित जमत नाही, तर त्याचं स्टिचिंग आज आपण इथे पाहणार आहोत. तर बघा मैत्रिणींनो, इथे आपल्याला अगोदर जे आपलं अस्तर आहे तर कशा पद्धतीने चिटकवायचं तर किंवा आपण इथे अस्तर कशा पद्धतीने स्टिच करायचं ते इथे बघा. या पद्धतीने व्यवस्थित हा जो कपडा आहे पिसाचा तो जिमीचू पॅटर्नचा आहे. जिमीचू पॅटर्नचा कपडा खूप सिल्की राहतो आणि एका साईडला ओढल्यासारखा किंवा सरकल्यासारखा होतो, तर त्याच्यासाठी एकदम व्यवस्थित आणि सावकाश आपल्याला जोडून घेणं गरजेचं आहे. तर बघा या पद्धतीने एकदम मी दोन्ही हात एकदम कापडावरती व्यवस्थित ठेवून घेत आहे तरच जोडणार आहे. अजिबात काही गडबड करायची नाही. जर तुम्ही काही गडबड केली तर ते व्यवस्थित जोडल्या जाणार नाही आणि समोरून रिंकल्स प्लेट येतील. तर बघा इथे कुठेही प्लेट वगैरे आलेली नाही. सेम याच पद्धतीने एक एक भाग आपल्याला इथे जोडून घ्यायचा आहे. तर सगळे भाग मी जोडून घेतलेले आहेत. हा जो एक भाग आहे फ्रंटचाच एक साईडचा राहिलेला होता, तो एक साईडचा मी दाखवलेला आणि एक साईडचा या पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायचा. म्हणजे दोन्ही भाग सेम ॲज it is याच पद्धतीने जोडायचे आहे. जोडताना आपला हात मात्र कापड व्यवस्थित करून घेण्याकडे लक्ष देऊन जोडून घ्यायचं आहे. जोडताना कुठेही प्लेट्स वगैरे पडू देऊ नका. जर याच्यावरती प्लेट पडल्या तर तुमचं काम डबल वाढेल आणि वेळ जास्त वाया जाईल. तर यामुळे बघा आता इथे अगोदर चेक करायचं कुठे प्लेट वगैरे आहे का. तर बघा आता प्लेट्स वगैरे नाही आहेत, तर मग त्यानंतर एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून घ्यायचं आहे. जिथे जिथे एक्स्ट्रा फॅब्रिक बाहेर आहे ते घ्यायचं आहे कट करून. तर बघा इथे मी एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून घेतलेलं आहे. सगळ्याच भागांचं मी एक्स्ट्राचं फॅब्रिक जे आहे ते कट करून घेतलेलं. पहा या पद्धतीने मी एक्स्ट्राचं फॅब्रिक सगळ्याचं कट करून घेतलेलं आहे. आता फ्रंट पार्ट स्टिच करायचा आहे. इथे बघा कुठला भाग कसा मांडायचा. जो गळ्याकडचा भाग आहे तो खाली मांडायचा आणि साईडचा प्रिन्सचा जो शेप आहे तो त्याच्यावरती मांडायचा. वरती मांडल्यानंतर तो 4च्या पॉईंटने जोडला गेला पाहिजे याचीही काळजी घ्यायची आहे. आबडधोबड जोडायचं नाही, एकदम 4च्या पॉईंटने आणि व्यवस्थित जोडायचं आहे. बघा हा कपडा पुरत असेल किंवा नसेल हाही लगेच चेक करून घ्यायचा आहे. कमी जास्त असेल तर आपण शिवत असलेला भाग उसवून पुन्हा डबल जोडण्याचा प्रयत्न करायचा. तर इथे माझा एक भाग जोडून झालेला आहे, दुसरा भाग जोडत आहे. व्यवस्थित इथे पुरल्या गेलेला आहे आणि फार फार तर पाव एक इंच कमी जास्त पडलं तरी चालतं, पण अर्धा इंच कमी पडलं तर ते शक्य होणार नाही आहे. मग ब्लाऊजचा जो भाग आहे त्याचं फिनिशिंग बिघडल, त्यामुळे ते लगेचच उसवून पुन्हा करून घ्यायचं. पण इथे माझं जे आहे माझ्यासारखं जर तुम्ही कटिंग केलं तर एकदम व्यवस्थित पुरल्या जाणार आहे.
तर बघा इथेही एकदम व्यवस्थित पुरत आहे. याच पद्धतीने तुम्हीही जोडून घेणार आहात. एक बघा याचं एक टीप टाकून आधी जो आपला पफ आहे तो व्यवस्थित आलेला आहे का ते चेक करून घ्यायचं आणि जर आलेला असेल तरच दुसरी अजून 4च्या पॉईंटनी टीप टाकून घ्यायची आहे. आणि जर आपला पफ व्यवस्थित नसेल तर मग पुन्हा आपल्याला टीप जी आहे ती उसवून पुन्हा आपला जो आकार जो आहे तो व्यवस्थितच आला पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. तर पहा दुसऱ्याही भागावरती मी टीप टाकून घेत आहे. आता ज्या टीप आहेत ते आपल्या दोन्ही भागावरती आपण टाकून घेतलेले आहेत. त्याच्यावरती आता आपल्याला दाबटीप टाकून घ्यायची आहे. दाबटीप म्हणजे काय, जर जो शिलाईचा भाग आहे तो एका साईडला घ्यायचा आहे आणि शिलाईचा भाग आपण ज्या साईडला घेतलेला आहे त्याच साईडला दाबटीप द्यायची आहे कापडावरती. म्हणजे जे आपलं काम आहे ते एकदम व्यवस्थित राहणार आहे, खराब होणार नाही. दुसऱ्याही भागावरती मी इथे दाबटीप टाकून घेत आहे. पहा इथे आपली दाबटीप झालेली आहे. आता आपला हा जो फ्रंट पार्ट आहे तो बऱ्यापैकी झालेला आहे. इथे फ्रंट पार्ट जोडताना कुठे जर बगलेपाशी कमी वगैरे झालेला असेल तर ते व्यवस्थित करून घ्यायचं. आणि बघा इथे प्रिन्सचा शेप बघा तुम्ही खूप सुंदर असा आलेला आहे. आता आपल्याला गळ्यासाठी कॅनव्हास पेपर रेडी करायचा आहे. कॅनव्हास पेपर कसा रेडी करायचा तर ते बघा इथे हा जो गळ्याचा आकार आहे तो ॲज it is canvas पेपरवरती आपल्याला टाकून घ्यायचा आहे. सेम या पद्धतीने ड्रॉ करून घ्यायचा. बघा इथे पेनानं या पद्धतीने सेम ड्रॉ करून घ्यायचा आणि त्याच्या बाहेरच्या बाजूने आपल्याला 1-1 इंच एक्स्ट्रा घ्यायचे. बाहेरची बाजू म्हणजे कुठली बाजू, तर त्याच्या गळ्याच्या खालची बाजू म्हणजेच बाहेरची म्हणता येईल, आतल्या बाजूचा विचार करायचा नाही. तर बघा ही जी बाजू आहे ती बाहेरची किंवा गळ्याच्या खालची म्हणता येईल. तर इथे मी दोन्ही पेपर एकत्र कट केलेले आहेत, म्हणजे दोन्ही साईडचे गळे जे आहेत ते एकत्र कट करायचे. पहा इथे सेम याच पद्धतीने वरचाही गळा सेम कट करून घ्यायचा आहे, कमी जास्त होऊ देऊ नका. आता आपल्याला इथे लेफ्ट राईट किंवा उलटं सुलटं कळावं म्हणून अशा काही तुम्ही तुमच्या पद्धतीने वेगळ्या आकारामध्येही खुणा करू शकता. मी इथे ॲरो काढलेला आहे, म्हणजे ॲरो जो आहे तो हुक पट्टीकडेच आला पाहिजे या हिशोबाने मी इथे ॲरो काढलेला आहे. आता बघा इथे जे आहे या आकाराच्या हिशोबाने आपल्याला पट्टी घ्यायची आहे. जसं की आपला कॅनव्हास पेपर आहे त्याचसारखा इथे आपल्याला कपडा घ्यायचा आहे, जो की अस्तरचा कपडा आपल्याला लागणार आहे. आता इथे आपण अस्तर आणि कॅनव्हास पेपर एकमेकांना चिटकवून घेऊ किंवा तुम्हाला प्रेस करून चिटकवायचं असेल तर प्रेस करून घ्यायचं, नाही प्रेस करून न चिटकवायचं म्हणजे प्रेस न करता चिटकवायचं असेल तर तुम्ही या पद्धतीने एक टीपही टाकू शकता.
इथे टीप टाकली तरी खूप छान असं इथे जोडलं जातं. तर बघा इथे एक्स्ट्राचं फॅब्रिक मी कट केलेलं आहे आणि ज्या साईडला टीप टाकली आहे त्याच्या अपोजिट साईडने आपल्याला कपडा इथे दुमडवायचा आहे. उरलेला जो एक्स्ट्राचा कपडा होता तो या पद्धतीने आपल्याला दुमडवून घ्यायचा. बघा दोन्ही साईडची मी पट्ट्या ज्या आहेत दुमडवून घेतलेल्या आहेत. दुमडवल्यानंतर एक्स्ट्राचं वरचं आणि साईडचं जे फॅब्रिक उरलेलं होतं ते आपण इथे कट करून घेणार. तर बघा आता आपल्याला गळा रेडी करायचा आहे. आता गळा रेडी करताना ॲरो जो आहे तो गळ्याच्या बाजूनेच आला पाहिजे याचीही आपण काळजी घ्यायची आहे, कारण ॲरो जो आपला येणार होता तो गळ्याकडेच आपण गळ्याकडचाच भाग आहे ॲरो म्हणजे. तसं जर जोडलं तर आपलं व्यवस्थित फिनिशिंग येतं, उलटं सुलटं होणार नाही आणि गळ्याचं लुकही बदलणार नाही मग. तर पहा इथे मी या पद्धतीने जोडून घेतलेलं आहे. त्यानंतर कट टाकायचे आहेत आणि आतल्या साईडला पलटी मारून दाबटीप टाकून घेऊयात कापडावरती, अस्तरच्या कापडावरती आणि कॅनव्हास पेपरच्या कापडावरती आतल्या साईडला आपण इथे दाबटीप टाकून घेऊयात. तर बघा इथे मी दाबटीप टाकून घेतलेली आहे. दोन्ही साईडची दाबटीप इथे आपल्याला टाकून घ्यायची आहे. इथे आपली दाबटीप टाकून झालेली आहे. आता हा जो कॅनव्हास पेपर आणि अस्तर लावलेला कपडा आहे तो आतल्या साईडला पलटी मारून आपण इथे टीप टाकून घ्यायची आहे. तात्पुरती एक टीप टाकून घेऊयात. आपण याला साईडने हातशिलाई करणार आहोत आणि हातशिलाई केल्यानंतर हा जो कपडा आहे एक्स्ट्राचा दोरा जो होता तो काढून घेऊयात. तर बघा या पद्धतीने मी इथे टीप टाकून घेत आहे. तुम्हीही अशीच टीप टाकून घेणार आहात. आता हे एक्स्ट्राचं वरती आणि खाली आलेलं फॅब्रिक होतं ते कट करून घ्यायचं. आता त्यानंतर बघा इथे आपल्याला बटन पट्टी जोडायची आहे. हुक पट्टी आहे, ही हुक पट्टीला एक्स्ट्रा कपडा नव्हता मग त्याला दोन तुकडे जोडून मी इथे घेतलेले आहेत आणि याला दाबटीप टाकून घेऊयात. तर बघा आता इथे ही 3च्या पॉईंटने पट्टी मी जोडून घेत आहे. वरच्या साईडला अर्धा ते 1 इंच कपडा शिल्लक ठेवायचा आणि तो फोल्ड करून याच्यावरती आपल्याला दाबटीप टाकून घ्यायची आहे. पहा इथे दाबटीप टाकून घेऊयात. आता ही जी पट्टी आहे दाबटीप टाकल्यानंतर पूर्णपणे आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायची आहे. सावकाश आणि व्यवस्थित समजून घ्या. जसं की मी तुम्हाला व्यवस्थित सांगण्याचा प्रयत्न करत आहे तसंच तुम्ही समजून फक्त घेऊ नका, तर तुम्ही या पद्धतीने करून बघा, म्हणजे तुम्हालाही समजेल की आपला ब्लाऊज कसा आणि कुठे व्यवस्थित बसतो. तर बघा इथे गळ्याचा जो आकार आहे तो एकदम व्यवस्थित आलेला आहे. त्यानंतर दुसऱ्या साईडची पट्टी आपल्याला बनवून घ्यायची आहे, जी की काजपट्टी बनवायची आहे. इथे आपल्याला खालच्या साईडला ओपन आहे तर इथे कुठेही दुमडवायचं वगैरे नाही, कारण याला आपण जे आहे बटन पाठीच्या पट्टीसारखी समोरून एक पट्टी जोडून घेणार आहोत, त्यामुळे ते आपल्याला कुठेही फोल्ड वगैरे करायचं नाही. पहा इथे आता आपण दाबटीप टाकून घ्यायची आणि ती पट्टी आतल्या साईडला, वरच्या साईडला म्हणजे सुलट्या साईडला फोल्ड करून घ्यायची आहे. आता बघा इथे फोल्ड करून याच्यावरती टीप टाकून घेणार आहोत आपण. या पद्धतीने मी फोल्ड करून घेतलेला आहे आणि इथे एक टीप टाकून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला इथे कमरपट्टी लावायची आहे. कमरपट्टी कशी लावायची ते बघा. त्या अगोदर हे चेक करून घ्यायचं, बटनपट्ट्या वगैरे आपल्या एकदम व्यवस्थित आहेत का, कमी जास्त आहेत का तेही चेक करून घ्यायचं. जर आपल्या बटनपट्ट्या कमी जास्त असतील तर त्या कट करून घ्यायच्या आहेत, म्हणजे दोन्ही सेम करून घ्यायचे आहेत. तर इथे बघा साईडचा भाग थोडासा एक लहान एक मोठा होता, तर तो नॉर्मल होता, तर तो व्यवस्थित करून घ्यायचा आहे. जर घेतला नाही तर फिटिंगला प्रॉब्लेम येतो. तर बघा इथे साईडच्या ज्या पट्ट्या आहेत आपण तर त्या फोल्ड करून घेतलेल्या आहेत, ज्या समोर लावायला आपण बनवलेल्या आहेत. आता बघा समोरच्या साईडला ह्या पट्ट्या आपण जोडून घेणार आहोत. जसं की आपण पाठीला जोडतो तशी सेम इथे जोडायची आहे. 3च्या पॉईंटने आपल्याला इथे जोडून घ्यायची आहे. इथे अर्धा ते 1 इंच एक्स्ट्रा ठेवायचं. समोर याही साईडला मी अर्धा ते 1 इंच एक्स्ट्रा ठेवून पुन्हा इथे टीप टाकून घेतलेली आहे. एक्स्ट्राचं फॅब्रिक जर काही निघलेलं असेल तर ते बाजूला काढून याच्यावरती आपण दाबटीप टाकून घेऊयात. बघा इथे दाबटीप टाकताना हा एक्स्ट्राचा अर्धा ते 1 इंच जी आपण पट्टी सोडलेली होती ती आतमध्ये दुमडवायची आहे. सेम तुम्हीही याच पद्धतीने करून घेणार आहात. तर बघा याच्यावरती मी आता दाबटीप टाकून घेतलेली दोन्हीवरती. दाबटीप टाकल्यानंतर जे आहे आतल्या साईडला फोल्ड करून घेऊ आपण इथे ही पट्टी. सेम याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्याही साईडची पट्टी फोल्ड करायची आहे. तर बघा मैत्रिणींनो, या पद्धतीने माझं जे फ्रंट पार्टचं बोटनेक भाग असतो तो कसा कट करायचा ते मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलंच होतं आणि या व्हिडिओमध्ये मी याचं स्टिचिंग तुम्हाला सविस्तर आणि व्यवस्थित दाखवलेलं आहे फ्रंट पार्टचं. तुम्हीही या पद्धतीने करून बघा आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडलाच तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तर बघा या पद्धतीने लुक किती सुंदर आलेला आहे, प्रिन्सचा भागही खूप सुंदर आलेला आहे आणि बोटनेकचा शेप बघा एकदम बोटीसारखा आलेला आहे. अशा पद्धतीने आपलं जे बोटनेकचं कटिंग असतं ते कटिंग आणि स्टिचिंग मी तुम्हाला करून दाखवलेलं आहे.